तिरंगा यात्रा आयोजन समिती द्वारा शहरात तिरंगा यात्रेचे आयोजन. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात 26 निष्पाप भारतीय पर्यटकांना प्राणास मुकावे लागले होते. या हल्ल्यानंतर देशात संतापाची लाट उसळली होती. अनेक देशांनी ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध केला होता. यानंतर भारतीय सेनेच्या तिन्ही दलांनी संयुक्तरित्या पाकिस्तानवर हल्ला करत पाकिस्तानचे कंबरडे मोडले होते. फक्त 4 दिवसात पाकिस्तानला माघार घ्यावी लागली होती. भारतीय लष्कराने दाखवलेल्या शौर्याचे कौतुक व्हावे, त्यांचे मनोबल वाढावे आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देशात अनेक ठिकाणी तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. मोर्शी शहरात सुद्धा तिरंगा यात्रा आयोजन समितीद्वारा तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार उमेश यावलकर यांच्या हस्ते रामजी बाबाच्या मूर्तीचे पूजन करून यात्रेला सुरुवात झाली. सदर तिरंगा रॅलीने माळीपुरा, सूर्योदय चौक, गुजरी बाजार, प्रभात चौक, सात सवारी चौक, मंत्री मार्केट मार्गाने मार्गक्रमण केले. समारोपीय कार्यक्रमात विविध माजी सैनिकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.